हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स बघा, आता उन्हाळा लागलेला आहे. उन्हाळ्यामध्ये स्किनची काळजी घेणं आपण खूप गरजेचं आहे. आणि आता 30शी 35शी 40शी पार केल्यानंतर स्किनचे प्रॉब्लेम खूप सारे चालू होतात. त्यामुळे मी आज तुम्हाला जपानी कोरियन क्रीम अशी दाखवणार आहे अगदी घरगुती साहित्यामध्ये. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. सर्वात प्रथम आता आपण तांदूळ भिजायला घातलेले होते एक रात्र ओव्हरनाईट भिजायला घालायचे तांदूळ. दुसऱ्या दिवशी ते पाणी आपण बघा एका स्प्रे बॉटलमध्ये रोज वॉटर मिक्स करून त्यामध्ये भरायचं आहे. स्प्रे बॉटलमध्ये ते भरून फ्रीजमध्ये ठेवायचं आणि शेक करून आपण चेहऱ्यावर किंवा आपल्या फेसवर ते आपण स्प्रे करायचं आहे. जर तुम्ही कधी उन्हातून आलात, बाहेरून आलात किंवा घरामध्ये जरी तुम्ही असाल तर जेव्हा कधी तुम्ही फेस वॉश कराल त्यावेळेला ते आपण स्किनवर आपल्या चेहऱ्यावर ते स्प्रे करायचं आहे असं. त्याने खूप छान स्किन टाईट होते आणि ग्लो शाईन करते. तर आता हे झालं, त्याचं आपण एक लिक्विड तयार करून ठेवलेलं आहे. आणि जे तांदूळ भिजायला घातले होते ते तांदूळ आता आपण थोडं पाणी ॲड करून आपण भात शिजवून घ्यायचा आहे त्याचा. तर ही जपानी कोरियन DIY cream आहे होममेड, तर ही खूप इफेक्टिव्ह आहे, ऑल टाईपच्या स्किनवर आहे. तुम्ही ही प्रोसेस, ही क्रिया नक्की करून बघा, त्याने तुम्हाला काय फरक पडतो हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. तर मी केलेलं आहे म्हणून मी तुमच्यासोबत तो शेअर करत आहे. साईड इफेक्ट कुठलेही नाही. भात शिजवून घ्यायचा, अगदी असा आपल्याला बघा सॉफ्ट असा भात शिजवून घ्यायचा, तो मिक्सरला फिरवायचा आहे. मिक्सरला अशी बारीक पेस्ट आपल्याला तयार करून घ्यायची आहे. बारीक पेस्ट तयार केल्यानंतर एका गाळणीने आपल्याला ती पूर्ण अशी गाळून घ्यायची आहे, स्ट्रेन करून घ्यायची आहे. तुम्ही हवं तर एका कॉटनच्या रुमालामध्ये, कॉटनच्या स्वच्छ फडक्यामध्ये तुम्ही घालून अगदी त्याची बारीक क्रीम आपल्याला ती काढून घ्यायची आहे. तर ती इथे बघा थोडं घट्ट असल्यामुळे असं चमच्याने प्रेस करायचं आणि पूर्ण आपल्याला अगदी क्रीमी अशी क्रीम तयार होते. तर ही अशी आपल्याला एका बाऊलमध्ये काढून घ्यायची आहे बघा. तर ही खूप सारी म्हणजे अगदी महिनाभर तुम्ही स्टोअर करू शकता फ्रीजमध्ये आणि महिनाभर वापरू शकता. यामध्ये बघा क्रीमी तयार झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये बदाम ऑइल घ्यायचं आहे, छोटासा हाफ टीस्पून घेतलेला आहे. त्यामध्ये नंतर ग्लिसरीन घ्यायचं आहे, म्हणजे जवळपास हे 3 ते 4 थेंब आपल्याला घालून घ्यायचे आहे. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे E vitamin capsule, 400 E vitamin capsule ही तुम्हाला मेडिकल स्टोअरमध्ये सहज मिळेल. ही आपल्याला 2 कॅप्सूल याच्यामध्ये घालायच्या आहेत. हे जेवढे आपण इन्ग्रेडियंट त्याच्यामध्ये ॲड केलेले आहे ते खूप इफेक्टिव्ह आहे स्किनसाठी. त्यानंतर ॲलोवेरा जेल इथे आपण 2 ते 3 थेंब असे आपल्याला ग्लिसरीन, बदाम ऑइल, त्यानंतर 2 कॅप्सूल आणि आपल्याला इथे ॲलोवेरा जेल घ्यायचा आहे. हे चांगलं मिक्स करायचं, पूर्ण आपल्याला एका डायरेक्शनने फेटून आपल्याला ते मिक्स करायचं आहे. अगदी क्रीम तयार होते. ही क्रीम तुम्ही एका कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची आहे. परंतु हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचे. अगदी मार्केटमधून आपण जशी क्रीम आणतो तशी क्रीम तयार होते. स्मेल तर एवढा छान येतो आणि चेहऱ्यावर लावलं तर तुम्हाला त्याचा फरक जाणवेल. सांगण्यापेक्षा तुम्ही प्रॅक्टिकली करून बघा आणि अगदी क्रीमी आपली म्हणजे ती जे आपण स्किनवर ॲप्लाय करतो ते एकदम स्किन आपली चेहरा अगदी सॉफ्ट सॉफ्ट मुलायम होतो आणि अगदी टवटवीत तजेलदार दिसायला लागतो. तर आता इथे माझ्याकडे एक छोटीशी डब्बी होती, त्या डब्बीमध्ये मी ती स्टोअर करून ठेवते. तर तुमच्याकडे अशी एखादी कुठलीही छोटी डब्बी असेल, कंटेनर असेल, त्यामध्ये तुम्ही अशी पॅक करून ठेवायची आहे आणि फ्रीजमध्ये ठेवायची आहे. जेव्हा कधी तुम्हाला यूज करायची तेव्हा थोडीशी काढून घ्यायची एका वाटीमध्ये आणि नंतर पुन्हा स्टोअर करून ठेवायची. फ्रीजमध्येच ठेवायची आहे, बाहेर ठेवली तर ती खराब होईल. आता जे हे राहिलेलं आहे आणि जे स्ट्रेन करून हे राहिलेलं आहे हे आपण तुम्ही हातांना असं चोळू शकता. तर हात खूप सॉफ्ट आणि अगदी मुलायम टवटवीत अगदी तजेलदार दिसायला लागतात. तर मी वॉश केलं आहे बघा, फक्त चोळलं आहे आणि वॉश केलं आहे, तर तुम्ही फरक बघू शकता. अगदी मागचा भाग बघा आणि हाताचा पुढचा भाग बघा जिथे मी ॲप्लाय केलं होतं, खूप छान स्किन होते.
तर आता आपण जे तांदूळ भिजवले होते ओव्हरनाईट, तर त्याचं जे मी पाणी तुम्हाला सांगितलेलं आहे त्या पाण्यामध्ये रोज वॉटर मिक्स करायचं आणि असं स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवायचं, शेक करायचं आणि तुम्ही असं फेसवर ते दिवसभरामध्ये ॲप्लाय करायचं 1 ते 2 वेळा. बाहेरून कधी आला तुम्ही अगदी भर उन्हातून तर बघा स्किन टॅन होते, स्किन बर्न होते आणि खूप आपली चेहरा असा काळवंडतो, स्किन काळवंडते. त्यामुळे मग तुम्ही त्यावर हे जे स्प्रे बॉटल आहे हे तुम्ही असं स्प्रे करायचं आहे फेसवर. तर हे असं करायचं, पूर्ण स्किनवर तुम्ही असं स्प्रे करायचं आहे आणि नंतर मग 1-2 मिनटं तुम्ही असं पूर्ण मसाज करायचं आहे. ते पूर्ण जे रोज वॉटर आहे ते पूर्ण आपल्या स्किनमध्ये मुरलं पाहिजे. अगदी डोळ्यांच्या वरती इथे आपलं थोडं काळवंडलेलं असतं किंवा काळसरपणा आलेला असतो, डार्क सर्कल असतात, तर पूर्ण आपल्याला असं फेसवर ते अप्लाय करायचं आहे. ही जी मी तुम्हाला क्रीम दाखवलेली आहे ही जपानी कोरियन क्रीम आहे आणि ही जर तुम्ही घरी बनवली आणि असं जर तुम्ही महिनाभर महिनाभर राहते ती, महिनाभर स्टोअर करू शकता, फक्त फ्रीजमध्ये ठेवायची आहे. आणि तुम्ही ऑल टाईपच्या स्किनसाठी आहे. स्किनवर तुम्ही असं अगोदर तुम्ही फेसला लावायचे, 15-20 मिनटं ठेवायचे, मसाज करायचा आणि थंड पाण्याने चेहरा धुवायचा आहे. खूप फरक पडतो. अगदी स्किनवरचे तुमचे सगळे dark spot, dark circles, pigmentation येतात इथे आपल्याला बघा पिगमेंटेशन येतात, मला सुद्धा आले होते, तर हळूहळू ते रिमूव्ह व्हायला लागलेले आहेत. आणि जवळपास ही आता ही मी आहे, ही मी 2 वेळेला, आता ही दुसरी वेळ आहे.
तर हे अप्लाय करायचं आणि त्यानंतर बघा आता ही क्रीम जी आहे आपण बनवलेली ही आपण फेसवर अप्लाय करायची आहे. तर मी तुम्हाला दाखवलं, खूप फरक पडतो. अगदी डोळ्यांच्या वरती लावलं तरीही काही प्रॉब्लेम नाहीये, साईड इफेक्ट काही होत नाहीये. तर आता हे मी फेसवर अप्लाय केलेलं आहे आणि 15 ते 20 मिनिटं ठेवायचं, नंतर थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवायचा आहे. जेव्हा हे तुम्ही चेहऱ्याला लावता, हे झोपण्या अगोदर तुम्हाला करायचं आहे, लावायचं आहे चेहऱ्याला. म्हणजे रात्रीच्या वेळेला काय होतं की स्किन आपली चेहरा अगदी रिलॅक्स आपल्याला फील होतं आणि आपण रिलॅक्स असतो, त्यामुळे रात्रीच्याच वेळेला झोपण्या अगोदर लावायचं आहे. तुम्ही दुपारच्या वेळात दिवसभरामध्ये कधीही लावलं तरी चालतं, परंतु मोस्टली जर रात्री लावलं तर त्याचा फरक तुम्हाला जास्त मिळेल, कारण सकाळी सकाळी उठल्या उठल्या आपली स्किन अगदी ग्लो शाईन करते. तुमची लूज लटकती जर स्किन झाली असेल, चेहऱ्यावर सुरकुत्या पडायला लागल्या असेल, आपल्या बघा डोळ्यांच्या इथे अगदी 30-35 पार केल्यानंतर आपल्या इथे डोळ्यांच्या इथे बघा अशा सुरकुत्या दिसायला लागतात, पुन्हा आपली लूज लटकती स्किन झालेली असते, तर ही टाईट होण्यास मदत होते. आणि तुम्हाला माहिती आहे का, ही जपानी कोरियन क्रीम आहे, अगदी DIY cream मी बनवून तुम्हाला दाखवलेली आहे. घरगुती साहित्यामध्ये फार काही लागत नाही, साईड इफेक्ट नाही, ऑल टाईपच्या स्किनसाठी आहे. तर नक्की ट्राय करून बघा, कसं वाटलंय तुम्हाला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अगदी हे आपल्या गृहिणींसाठी स्किन केअर रुटीन आहे. हे जर तुम्ही आठवड्यातून 3 ते 4 वेळा जर लावलं, जर तुमचा चेहरा खूपच काळवंडलेला आहे, पिगमेंटेशन आहे, चेहऱ्यावर ब्लॅक स्पॉट्स आहे, ओपन पोर्स आहे, चेहरा काळवंडलेला आहे, स्किन बर्न झालेली आहे, तर ह्या सगळ्या प्रॉब्लेमवर हे सोल्युशन आहे. तर तुम्ही आठवड्यातून 3 ते 4 वेळा लावलं तरी खूप त्याचा म्हणजे बेस्ट असा रिझल्ट मिळतो. तर नक्की ट्राय करून बघा. तर आता मी फेस वॉश केलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय, हे बघा स्किन माझी अगदी सॉफ्ट सॉफ्ट आपल्याला लागते आणि अगदी फ्रेश फील होतंय. तर हे तुम्ही 15 मिनिटं ठेवायचं आहे, नंतर थंड थंड पाण्याने चेहरा धुवायचा आहे. चेहरा धुतल्यानंतर तुम्ही असा सॉफ्ट नॅपकिनचा किंवा सॉफ्ट टॉवेलचा वापर करायचा आहे. या अगोदरही मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. फेस वॉश केल्यानंतर चेहरा असा टॅप टॅप करून आपल्याला पुसायचा आहे. असा पूर्ण चेहरा रगडायचा नाही आहे, आपल्याला असा टॅप टॅप करून पुसायचा आहे. आता तुम्ही माझी स्किन बघू शकता, हे बघा. तर मला पण इथे पिगमेंटेशन यायला लागलेले, छोटे छोटे स्पॉट वाटत होते, पुन्हा चेहऱ्यावर सुद्धा छोटे छोटे स्पॉट होते. तर हे हळूहळू रिमूव्ह होतात. आपल्याला हे आठवड्यातून तुम्ही 3 ते 4 वेळाला लावले, साईड इफेक्ट कसलेही होणार नाही आहे. तुम्ही रोज लावलं तरी चालेल, फक्त हे झोपण्या अगोदर लावलं तर जास्त त्याचा रिझल्ट तुम्हाला जाणवेल आणि स्किनवर खूप छान असं तुमचा ग्लो आणि अगदी स्किन तुमची चकाकेल. तर अगदी वाढत्या वयामध्ये आपण स्किनची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आता मी तुम्हाला बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कॉफी पॅक, मसूर डाळीचा पॅक, हे ऑल टाईपच्या स्किनसाठी जे फेस पॅक आहे त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. वाढत्या वयामध्ये जर आपण महिलांनी, गृहिणींनी जर आपण अशी वेळोवेळी काळजी घेतली तर स्किन खरंच खूप छान राहते. अगदी तुम्ही 50चे जर असाल तर तुम्ही 30चे 35चे अगदी दिसायला लागाल बघा, एवढा फरक पडतो. म्हणजे एक 5-10 वर्षांनी तुम्ही कमी दिसाल एवढा तुमच्या स्किनवर ग्लो येतो आणि स्किन छान टवटवीत तजेलदार होते. उन्हाळ्यामध्ये तर स्किनची काळजी घेणं खूप गरजेचं असतं. वेळोवेळी आपण सतत पाणी मारायचं आणि त्याचसोबत नुसतं वरतून लावून उपयोग नाही आहे, आतून सुद्धा आपण इंटरनल काही गोष्टी घेणं खूप गरजेचं आहे आहारातून. आता उन्हाळ्यामध्ये बघा सॅलड ज्यूस घ्या तुम्ही, स्प्राउट्स खा, त्याचबरोबर बघा पाणी भरपूर प्या. 3 ते 4 बॉटल दिवसभरामध्ये पाणी पिलं पाहिजे. शक्यतो फ्रीजचं पाणी अवॉइड करा, माठातलंच पाणी पित राहा तुम्ही. पाण्यामध्ये सब्जा घालून सुद्धा ते पाणी खूप बेटर आहे, जेणेकरून स्किन खूप म्हणजे थंडावा मिळतो स्किनला आणि आपल्या वेट लॉसला, वजन कमी करण्यासाठी सुद्धा बेस्ट असं ते ड्रिंक आहे. तसेच हे आपण सकाळी सकाळी बघा तांब्याच्या भांड्यातलं पाणी प्यायचं किंवा तुम्ही कोमट पाणी पिया. तर कोमट पाणी सतत जर सवय लावली तर त्याने सुद्धा आपले जे चेहऱ्यावरचे मुरूम किंवा पिंपल्स, फुटकुळ्या वगैरे ते आहेत ते कमी होण्यास मदत होते कोमट पाण्याने. त्यामध्ये हळद टाका, हळद ही ब्लिचिंगचं काम करते. जर तुम्ही पोटातून आहारातून घेतलं तर त्याचा तुमच्या स्किनवर फरक जाणवेल. आता जवळपास मी तुम्हाला सांगितलेलं आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते की सकाळी सकाळी सॅलड ज्यूस घ्या तुम्ही. मी पण टी लवर आहे, चहाची मला सवय आहे, परंतु तर आहारातून सुद्धा आपण असं रसाळ फ्रूट किंवा सॅलड घेणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आतून जर आपण आहारातून घेतलं तर आपल्या स्किनवर त्याचा फरक जाणवतो. आपली स्किन ग्लो शाईन करायला लागते, अगदी नितळ स्किन होते, डार्क सर्कल्स पुन्हा रॅशेस, पिंपल्स सगळं स्किनचे प्रॉब्लेम दूर होतात. पाणी भरपूर प्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही रसाळ असे कलिंगड, पुन्हा ॲपल, द्राक्ष ह्या उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये हे फ्रूट खायचे आहेत. काकडी खा तुम्ही, गाजर, बीट, गाजरसुद्धा डोळ्यांसाठी खूप चांगला आहे. तर हे असं रसाळ जर तुम्ही फ्रूट आणि सॅलड खाल्लं तर त्याने खूप फरक पडतो आपल्या स्किनला. तर मला फरक जाणवला म्हणून मी तुमच्यासोबत तो शेअर करत आहे. तर बघा माझी स्किन, तुम्ही माझी स्किन बघू शकता, हे बघा तर माझ्या स्किनवर सुद्धा पिंपल्स होते, छोटे छोटे स्पॉट्स होते, पिगमेंटेशन दिसायला लागले होते इथे डोळ्यांच्या इथे. तर मी जवळपास आता ही मी दुसऱ्या वेळेला ही क्रीम बनवलेली आहे. ही क्रीम बनवून तुम्ही महिनाभर वापरू शकता. फक्त फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायची, वापरल्या थोडी काढून घ्यायची, वापरल्या तुमचं यूज केल्यानंतर, यूज झाल्यानंतर ती पुन्हा फ्रीजमध्ये ठेवायची आहे, एका कंटेनरमध्ये पॅक करून ठेवायची आहे, जेणेकरून त्यामध्ये हवा वगैरे जाणार नाही बाहेरची. एवढी जर आपण काळजी घेतली तर ती महिनाभर टिकते आणि तुम्ही फ्रेश फ्रेश महिना महिन्याने करून तुम्ही लावू शकता. तर जपानी कोरियन ही मी तुम्हाला क्रीम सांगितलेली आहे, ही खूप इफेक्टिव्ह आहे, ऑल टाईपच्या स्किनसाठी आहे. हे स्किन केअर रुटीन जर वाढत्या वयात 30शी 35शी 40शी नंतर आपण जर अशी स्किनची काळजी घेतली तर आपली स्किन खरंच खूप छान राहते, अगदी टवटवीत तजेलदार दिसते, कुठलेही स्किनचे आपल्याला प्रॉब्लेम होत नाही. तर अशी वेळोवेळी काळजी घ्या तुम्ही. तर अशा पद्धतीने जर आपण हे रुटीन ठेवलं महिलांनी तर आपली स्किन छान राहते. तुम्ही हातांना सुद्धा लावू शकता, पायांना सुद्धा लावू शकता. त्यासोबत मी तुम्हाला बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेल्या आहेत, हेअर रिमूव्ह हातावरचे कसे करायचे, पुन्हा कॉफीचा फेस पॅक, मसूर डाळीचा फेस पॅक दिलेला आहे. उन्हाळ्यामध्ये स्किनची त्वचेची काळजी कशी घ्यायची याचे लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपण वेळोवेळी अशी काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर आता आपण जेव्हा फेस वॉश करतो, आपण जेव्हा फेस वॉश केला तर त्यानंतर बघा हे झोपण्या अगोदर आपल्याला हे स्प्रे करायचं आहे फेसवर, असं शेक करायचं आणि पूर्ण स्किनवर आपल्याला तर हे असं आपल्याला पूर्ण स्किनवर हे ओव्हरनाईट असंच ठेवायचं आहे आणि सकाळी खूप छान स्किन आपली ग्लो शाईन करते. तर आता हे जे मी तुम्हाला स्प्रे बॉटलमध्ये रोज वॉटर लिक्विड दाखवलेलं आहे, हे तुम्ही झोपण्या अगोदर स्प्रे करायचं, ओव्हरनाईट तसंच ठेवायचं, सकाळी थंड पाण्याने चेहरा धुवायचा, अगदी तुमची स्किन बघा ग्लो शाईन आणि टाईट होण्यास मदत होईल. तर हे नक्की करा, रोज करा आणि खूप फरक पडेल बघा. तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा, बाय बाय, thank you.